ह्या सगळ्या गोष्टी पाहिलं तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने जर बघितलं तर आपल्याला हा लढा जो आहे तो तीव्र करण्याच्या दृष्टिकोनातून एक ताकदीने आपल्याला संघटित मजबूत करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती जबाबदारी
नक्की.
आणि आपण देखील सर, आपण देखील आपल्याला माझी विनंती आहे की सगळ्यांनी संख्याबळ जे आहे, संख्याबळासाठी आपल्याला खूप येणाऱ्या काळामध्ये हा लढा जो आहे तो लढा यशस्वी करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी ताकद लावून, तुम्ही असेल मी असेल की तो जिंकण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. सभासद संख्या जी आहे, सदस्य संख्या जी आहे ती खूप महत्वाची आहे. चर्चा करावी. तालुक्यामध्ये ते पुस्तक पुसून जर तसं पुस्तक जर कोणाला लागत असेल तर डायरेक्ट फोन करून त्यांनी पुस्तक मागून घेतलं तर आम्ही ते पुस्तक देखील त्यांना पाठवून देऊ. पण सदस्य संख्या जी आहे, आज वाशिम जिल्हा आहे खूप चांगल्या पद्धतीने आता तिथे संख्या 2-2, 3-3 हजार लोक त्या ठिकाणी गोळा झाले, मग आपल्याला 200-300 तरी होणं अपेक्षित आहे, ते त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रयत्न करावं आणि आपल्याला हा जो वैचारिक लढा आहे तो लढा जिंकायचा आहे आणि त्यासाठी ती प्राप्त ज्या गोष्टीची आवश्यकता आहे. आज मला सांगा की मी एखादं काम करायला घेतलं, मला जर समजा एखादं काम होतच नसेल तर म्हणजे मी 10-12 लाख रुपये किंवा एवढा मोठा खर्च करायची मला आवश्यकताच काय वाटते सर तिथं?
बरोबर.
आणि सर ह्या मोबाईलमध्ये खर्च आहे सर सगळा. हा खर्च पण आहे सगळा सर.
आज आपण बऱ्याच दिवसानंतर म्हणजे खूप सविस्तर असा चर्चा प्रशिक्षणार्थी बांधवांशी करतोय.
आहेत. सोलापूरमध्ये नरडेताई म्हणून आहेत, त्यांच्याकडे आहे. आणि अजून कोणाला सोलापुरामध्ये बाकी गोष्टी आहेत त्यांनी होणं गरजेचं आहे. प्रशिक्षणार्थी माझी विनंती आहे, कुणी निगेटिव्ह विचार न करता नेतृत्व एक म्हणून काम करतंय त्या ठिकाणी त्यालाही त्या भूमिका तशी ठेवावेत. आणि प्रत्येकाने एक अकोला काय म्हणते, वाशिम काय म्हणते, अकोला अकोला.
हॅलो. हॅलो.
बाबांचा आवाज थोडा डिस्कनेक्ट होतोय. आपण पुन्हा बाबांशी एकदा संपर्क करण्याचा प्रयत्न करूयात. हॅलो. बाबांचा आवाज आणि नेटवर्क दोन्ही सुद्धा डिस्कनेक्ट झालेला आहे. हॅलो. बाबा, आवाज नाही येते तुमचा. होय, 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 होय.
आता येतो का आवाज?
आता नेटवर्क व्यवस्थित आला. <clears throat> व्यवस्थित दिसत आहे.
ते मग आम्ही रिचार्ज मारले का पोराला, ते आता नेटवर्क चालू आहे म्हणून आम्ही त्यावर बसलो. एसटीच पैसे घेतले आमचे.
आता
अकोला जिल्ह्यामध्ये आंदोलन करू, पवन भट्ट आहेत ना, डायगर वाघ वाघ तिथं, त्यामुळे काही टेन्शन नाही. अमरावती आहे, अकोला आहे, भारतीताई आहेत आमचे. त्यानंतर बघा अकोल्यामध्ये बाळसाखळे आहेत. अकोल्यात आंदोलन करायचं नाही, लवकरात लवकर तयारीत राहा की आपण सांगलीमध्ये ज्या ठिकाणी उपोषण केलं त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्याची तयारी ठेवा लवकरात लवकर.
बरोबर.